नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं ज्योती स्वादिष्ट किचनमध्ये खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण आपल्या किचनमध्ये गणेश जयंती स्पेशल तळणीचे मोदक कसे बनवायचे हे पाहणार आहोत. तर अगदी सोप्या पद्धतीनं आणि काही खास टिप्स सहित आज मी तुम्हाला ही मोदकची रेसिपी दाखवणार आहे. तर त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्हाला व्हिडिओ जरा जरी आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
तर इथे हा मोदक पहा, अगदी छान सुबक असा तयार झालेला आहे आणि तळल्यानंतर सुद्धा आहे असा हा मोदक छान राहतो. त्याचं टोक आहे ते सुद्धा अगदी छान राहतं. तर हे मोदक करायला जितके सोपे आहेत पण तितके चवीला अगदी छान लागतात. वरून अगदी खुसखुशीत असं याचं आवरण तयार होतं आणि आतून हे मोदक अगदी छान मऊ लुसलुशीत असे लागतात. तर एकदा अशा पद्धतीनं तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. खूप छान पद्धतीनं असे हे मोदक बनवून तयार होतात. तर यातील एक मोदक मी तुम्हाला मोडून दाखवते. पहा, अगदी छान असं यामध्ये सारण मस्त बसलेलं आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ज्योती स्वादिष्ट किचनला नक्की सबस्क्राईब करा.
तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
तर सर्वात आधी मोदकासाठी लागणारं जे पीठ आहे ते आपण मळून घेणार आहोत. तर इथं ह्या वाटीने मी एक वाटी होईल इतका मैदा घेतलेला आहे. स्वच्छ चाळून असा मैदा घेतला आणि मग मोजून घेतला. घरामध्ये सर्वांच्या ही वाटी असते, तर ह्या वाटीने मी मोजून घेतलेला आहे आणि त्याच वाटीनं आपण पाऊण वाटी होईल इतका रवा घेतलेला आहे, बारीक रवा. तर इथं आता आपण मोहन करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथं मी तेलाचा वापर केलेला आहे, तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता. तर एका वाटीसाठी दोन चमचे अशा प्रमाणामध्ये मी एक वाटी पीठ आणि एक वाटी रव्यासाठी चार चमचे इतकं मोहन घेतलेलं आहे. तर पिठामध्ये साधारण चिमूटभर मीठ घालून घेतलं चवीसाठी आणि पिठाला असं आळं करून घ्यायचं आणि आपण कडकडीत तापवलेलं जे मोहन आहे तेलाचं ते ह्या पिठावरती घालून घ्यायचं. ह्या मोहनामुळे अगदी पीठ आहे ते अगदी छान मऊसर असं भिजलं जातं आणि जे मोदक आहे ते अगदी छान खुसखुशीत असे होतात. तर ते तेल गरम असल्यामुळे आपण चमच्याने संपूर्ण तेल ह्या पिठाला असं लावून घ्यायचं आहे. आता पीठ व्यवस्थित कोमट झालेलं आहे आणि त्यामुळे आपण हाताने हे तेल आहे ते संपूर्ण पिठाला चोळून घेणार आहोत. हे करणं फार महत्त्वाचं आहे, कारण ज्यावेळेला तेल संपूर्ण पिठाला व्यवस्थित लागलं जातं तर त्यावेळेला जे मोदक आहे ते छान खुसखुशीत असे होतात. तर त्याच वाटीने मी पाणीसुद्धा घेतलेलं आहे एक वाटी आणि आता थोडं थोडं पाणी घालून आपण हे पिठाचा छान घट्ट गोळा करून घेणार आहोत. तर हे पीठ मळताना अगदीच सैलसर किंवा अगदीच घट्ट असं नाही मळायचं आहे. तर छान अगदी पुरीला मळतो ना त्या पद्धतीनं, पण त्यापेक्षा थोडंसं घट्ट मळून ठेवलात ना तरी चालतं, कारण सारण बनवूपर्यंत हे पीठ आहे हे एकदम छान भिजलं जातं आणि अगदी मऊ पडतं. तर त्यामुळे हे पीठ पहा मी अशा पद्धतीनं व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे आणि एक वाटीमधलं अगदी थोडंसं पाणी शिल्लक राहिलेलं आहे आणि बाकी सगळं पाण्याचा आपण इथे वापर केलेला आहे. तर हे पीठ अगदी आपलं सारण होईपर्यंत अर्धा पाऊण तास चांगलं छान भिजलं जातं, रवा अगदी फुलून येतो. तर हे झाकून ठेवूया. आता एका कढईमध्ये मी दोन चमचे होईल इतकं साजूक तूप घेतलेलं आहे.
ते तूप छान व्यवस्थित वितळलं गेलं की आपण ह्यामध्ये खिसलेल्या खोबऱ्याचा चव घालून घ्यायचा आहे. तर त्याच वाटीने इथे पहा मी गच्च असा हा खोबऱ्याचा चव घेतलेला आहे, गच्च वाटी भरून घेतलेली आहे आणि दोन वाट्या होतील इतका हा खोबऱ्याचा चव घेतलेला आहे. आता हे खोबरं ह्या तुपामध्ये आपल्याला अगदी मंद आचेवरती छान परतून घ्यायचं आहे. एक तीन ते चार मिनटं होईल इतकं छान ते कोरडं होतं. त्यामध्ये जे पाण्याचा अंश असतो तो निघून जातो आणि त्यामुळे आपलं हे जे सारण आहे हे अगदी चवीला छान लागतं. तर एक दोन ते तीन मिनटं तिथं पूर्ण झालेले आहेत आणि आता आपण यामध्ये खिसलेला गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ शक्यतो खिसूनच घ्या. तर त्याच वाटीने मी एक वाटी होईल इतका हा गूळ घेतलेला आहे. अगदी परफेक्ट असं हे प्रमाण आहे आणि खोबऱ्यामधील संपूर्ण पाण्याचा अंश निघून गेल्यामुळे हे जे सारण आहे अगदी अजिबात चिकट होत नाही, तर अगदी छान कोरडं असं होतं आणि त्यामुळे मोदक खायला खूप छान लागतात. अजून तुम्हाला सारण जर चविष्ट हवं असेल तर तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घालू शकता. सुरुवातीलाच तूप घातलं होतं, यामध्ये ते ड्रायफ्रूट्स आपण तळून घ्यायचे आणि मग खोबरं घालायचं, किंवा अर्धा एक चमचा तुम्ही यामध्ये खसखससुद्धा वापरू शकता सुरुवातीला. तर आता इतकं सारण आपलं तयार झाल्यानंतर आपण यामध्ये जायफळ आणि वेलचीची पूड घालून घेणार आहोत. तर तीन वेलच्या मी बारीक करून घेतलं होतं आणि अगदी छोटंसं जायफळाचा तुकडा, तर याची पूड करून यामध्ये घातली. सारण तयार झालेलं आहे आणि इथे पहा अगदी आपलं हे पीठ आहे ते अगदी छान भिजलं गेलेलं आहे, मऊ झालेलं आहे आणि रवासुद्धा अगदी छान ह्यामध्ये फुलला गेलेला आहे. तर अजून थोडं आपण हे पीठ असं पळपुटावरती मळून घेणार आहोत. तर हे पहा आपलं पीठ तयार झालेलं आहे आणि आता आपल्याला मोदकासाठी पारी तयार करून घ्यायची आहे आणि त्यासाठी आपल्याला असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. तर ह्या पिठाचे मी अगदी छोटे गोळे होतील इतके असे हे तुकडे करून ठेवलेले आहेत, म्हणजे पटकन आपल्याला त्याचे गोळे बनवता येतात. तर आता हे संपूर्ण पीठ आपण झाकून ठेवणार आहोत आणि एक एक गोळा करून आपण मोदक तयार करणार आहोत. तर इतका हा मी गोळा घेतलेला आहे आणि आता आपल्याला ह्याची पारी तयार करून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी हे लाटून घेणार आहे. वरून मी कोरडं पीठ घातलेलं आहे, मैदाच घातलेला आहे वरून आणि आता आपल्याला ही पातळ अशी ही पारी लाटून घ्यायची आहे. तर तुम्हाला जितक्या साईजमध्ये मोदक मोठे किंवा छोटे करायचे आहेत त्या पद्धतीनं तुम्ही हे गोळे घेऊ शकता. तर अगदी पातळ अशी ह्याची मी पारी लाटून घेतलेली आहे, हे पहा अशा पद्धतीनं. तर शक्यतो तुम्ही जर मैद्याचे मोदक करत असाल तर पारी ही अगदी पातळ लाटा, जेणेकरून मोदक आतून कच्चा राहणार नाही आणि खायला रुचकर लागेल. तर इथं सारणसुद्धा तयार आहे. तर आता ह्यातील एक चमचा होईल इतकं आपण सारण याच्यावरती मध्यभागी ठेवून घेणार आहोत. तर हे सारण मी इथं पारीच्या व्यवस्थित मध्यभागी ठेवून घेतलेलं आहे. सारण ठेवून झाल्यानंतर आता ह्या पारीच्या आपल्याला पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. तर हे पहा अशा पद्धतीनं अगदी एकाच दिशेने आपण ह्या सर्व पाकळ्या करून घेणार आहोत. ज्यावेळेला तुम्ही एकाच दिशेने ह्या पाकळ्या बनवाल तर त्यावेळेला मोदक अगदी छान दिसतो आणि पाकळ्याही अगदी छान दिसतात. तर हे पहा अशा पद्धतीनं. आणि ज्यावेळेला आपण ह्या पाकळ्या करतो ते अगदी जवळजवळ करा, म्हणजे छानच दिसतात. तर अशाच पद्धतीनं मी तुम्हाला अजून एक मोदक बनवून दाखवते.
तर इथेही मी पारी आहे ती व्यवस्थित अशी लाटून घेतली आणि यातील एक चमचा सारण अगदी ह्याच्या मध्यभागी व्यवस्थित ठेवून घेतलं. तर हे पहा, अशा पद्धतीनं आपण ह्याला घडी घालत जायचं आहे एकाच दिशेने. एका हातामध्ये आपण हे सर्व पाकळ्या धरायच्या आणि दुसऱ्या हाताने असं त्याला घडी घालत जायचं. अगदी सुबक असा हा मोदक दिसायला छान दिसतो. तर हे पहा, अशा पद्धतीनं आपल्या ह्या सगळ्या पाकळ्या छान झालेल्या आहेत आणि वरती जे टोक आलेलं आहे ते संपूर्ण व्यवस्थित असं मिटवून घ्यायचं, जेणेकरून तेलामध्ये हा मोदक फुटणार नाही. आणि जर तेलामध्ये हा मोदक फुटला तर तेल संपूर्ण खराब होतं, कारण सारण बाहेर निघतं. तर त्यामुळे व्यवस्थित असं ह्याचं टोक व्यवस्थित चिकटवून घ्यायचं आहे. अगदी छान असा आता मोदक आपला इथं दिसत आहे आणि तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीनं आपण हे सगळे मोदक बनवून घेणार आहोत. पण काय करायचं, आपल्याला जितके मोदक तळायचे आहेत तेलामध्ये मावतील तितकेच मोदक आपण बनवून घ्यायचे, ते तळून घ्यायचे आणि ते तळल्यानंतर आपण दुसरे मोदक बनवायचे आहेत. कारण मोदक जर संपूर्ण बनवून ठेवलं तर ते जास्त तेल शोषून घेतात आणि तेलकट होतात. तर मीडियम फ्लेमवरती तेल गरम झालेलं आहे. असा गोळा टाकल्यानंतर तो बुडबुडे येऊन वर आला की समजायचं तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. जास्त कडकही नाही किंवा अगदीच कोमटही नाही, अगदी मीडियम फ्लेमवरती हे तेल आहे ते व्यवस्थित असं तापलं गेलेलं आहे. तर आता ह्यामध्ये हे मोदक सगळे सोडून घेतलेले आहेत. मोदक सोडताना हाताची काळजी घेऊन व्यवस्थित असे सोडा, जेणेकरून तेल आपल्या हातावरती येणार नाही. आणि आता झाऱ्याच्या साहाय्याने मोदकाचं जे वरती टोक असतं त्या टोकावरती आपण अशा पद्धतीनं तेल उडवून घ्यायचं. म्हणजे काय होतं, ते जे टोक आहे ते अगदी कडक होतं आणि ज्यावेळेला आपण हे मोदक आहेत ते पलटी करून तळू तर त्यावेळेला ते टोक अजिबात मोडणार नाही, जसं आहे तसंच राहिलं जाईल. ही महत्त्वाची अशी टीप आहे, एकदा नक्की करा. तर आता मी संपूर्ण मोदकाच्या ह्या टोकांवरती अशा पद्धतीनं तेल उडवून घेतलेलं आहे आणि मोदक व्यवस्थित खालच्या साईडने व्यवस्थित तळले गेले की मगच आपण ह्याला पलटी करून घेणार आहोत. तर इथे पहा तुम्ही, एकही मोदक आपला फुटलेला नाही आहे आणि दिसायला अगदी छान दिसतंय. जसं आपण बनवले होते तसाच त्यांचा आकारही राहिलेला आहे आणि आपण पाकळ्या बनवून घेतल्या होत्या त्याही अगदी आहेत अशा राहिलेल्या आहेत. तर आता हे मोदक आहेत व्यवस्थित खालच्या साईडनं भाजल्यानंतर किंवा तळल्यानंतर आपण ह्याला असं पलटी करून घेतलेलं आहे. सगळीकडून आपल्याला हा मोदक व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. कच्चा असेल तीही बाजू व्यवस्थित तळून घ्यायची आहे. तर इथे पहा, एकाच कलरवरती अगदी छान आपले हे मोदक तळून झालेले आहेत आणि आता आपण बाहेर काढून घेणार आहोत. तर व्यवस्थित तेल नितळून हे मोदक बाहेर काढून घेतलेले आहेत. तर उरलेले हे सगळे मोदक मी बनवून घेतलेले आहेत आणि इतक्या प्रमाणामध्ये आपले बरोबर पंधरा मोदक बनवून तयार झालेले आहेत. तर इथे हा मोदक पहा अगदी छान आणि त्याच्या पाकळ्याही अगदी एकाच दिशेने केल्यामुळे छान सुबक असा मोदक दिसत आहे. तर उरलेले हे सगळे मोदक मी आता तळून घेणार आहे.
तर हे मोदक आहेत ना अगदी चवीला खूप छान लागतात आणि वरून जे त्याचं आवरण आहे ते अगदी खुसखुशीत असं होतं, त्यामुळे अगदी खुसखुशीत असं वरचं आवरण आणि आतून गोड असा आपला हा मोदक खूप छान लागतो. एकदा नक्की ट्राय करा आणि आता येतेल्या गणेश जयंती दिवशी तुम्ही अशा पद्धतीनं एकदा नक्की मोदक बनवा, खूप छान होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि एक कमेंट नक्की करा. तर पुन्हा भेटू अशाच नवीन चमचमीत आणि झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.